आल्या खऱ्या. अगं हो, पण आपल्याला बाजाराचा रस्ता माहित नाही बघ.
अगं हो, पण मी काय म्हणते, आपल्या मावशीला हाक मारून बघतेस का?
मावशीचं नाव घेऊ नको माझ्यासमोर तू.
का ग बाई, काय कसं जमलं तुला?
अगं तुला काय सांगू, अगं ही मावशी थेरडी माझ्या खोपटीची नाकडा चोरते.
सांग सांग. कधी ग बाई?
अगं काय तुला सांगू, अगं मी बोलते माझ्या खोपटीची लाकडं जातात कुठे, जातात कुठे? रोज जाते ढिगारा कमी समज ना, रोज जाते ढिगारा कमी.
असं होय.
एक दिवस म्हटलं हिचं पारदच करते.
मी काय म्हणते, हा, बोल बोल.
थांब ऐकून घे, मध्येच काय बोलू नकोस तू. आणि मी ना आमच्या घराच्या पाठीमागे खेळ आहे, तिथे मी थांबली होती. ही म्हातारी बघ, तिला माहितीच नाही मी बरं लपली ती. आली लाकडाला हात घालते.
काय तू काय केलंस?
तुला काय केलं माहितीये काय?
काय ग?
काय केलं तू?
घातला एक कुंको, कुंको घातला कुंको.
अगं कुंका घातलं ती मरेल ना.
अगं ती म्हातारी अशी होती ना, तर अशी झाली अशी.
म्हणजे मोडली.
तू बोलली म्हणजे शापच करणार गेला बघ. तू अगं तू हाक मार तिला, मी नाही मारणार.
अगं पण तू प्रत्येक टायमाला का त्या म्हातारीशी भांडते?
अगं ती करते तशी मेली.
अगं पण भांडू नको ना.
तर तू तुझीच हाक मार आता त्याला.
चल तू बोलते तर मी मारते. अगं ए मावशी, ए मावशी, अगं ए मावशी,
अगं बघ बघ, जरा अजून जोरात ओरड.
अगं किती जोरात आवाज देऊ?
कुठे गेले तर लाकडं चोरायला
काल तिची चोरले, उद्या तुझी चोरेल.
तंगडच मोडून ठेवेल,
परत तांगडं मोडलं तर बाजाराला येईल कशी?
मग टेंगे टेंगे करत बसेल.
अगं ए मावशी, ग मावशी,
काय ग राधे
अगं बाजाराला जायला उशीर होतोय.
असं म्हणतेस?
अगं मुलींना वाटच माहित नाही बाजाराची. येते का ग बाजाराला?
अगं येते येते मग बिगी बिगी येते येते.
ये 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 लवकर ये.
काग पोरीनो हाक मारिला या म्हातारी मावशीला, काग पोरीनो हाक मारिला या म्हातारी मावशीला. मी येते ग बिगी बिगी थांबा पोरीनो तुम्ही जरा, मी येते ग बिगी बिगी पोरीनो थांबा जरा.
बिगी बिगी पोरीनो थांबा जरा, मी येते ग बिगी बिगी पोरीनो थांबा जरा.
घातला केसामध्ये गजरा, लागल्या माझ्यावरी नजरा, घातला केसामध्ये गजरा, लागल्या माझ्यावरी नजरा. मी येते ग बिगी बिगी, थांबा पोरीनो तुम्ही जरा. मी येते ग बिगी बिगी, पोरीनो थांबा जरा.
मी येते ग बिगी बिगी पोरीन थांबा जरा. मी येते ग बिगी बिगी पोरीन थांबा जरा.
सासू माझी आहे घरी, ओरडल मजला परोपरी.
ओरडल मजला परोपरी, ओरडल मजला परोपरी.
कामाचा पसारा आवरुनी, घेते माल मी घुसळूनी.
घेते माल मी घुसलोनी, घेते माल मी घुसलोनी.
करते नवा नवा नकरा, करते नवा नवा नकरा. थांबा पोरीनो तुम्ही जरा, करते नवा नवा नकरा. थांबा पोरीनो तुम्ही जरा. मी येते ग बिगी बिगी, पोरीनो थांबा जरा. मी येते ग बिगी बिगी, पोरीनो थांबा जरा.
मी येते ग बिगी बिगी पोरीन थांबा जरा. मी येते ग बिगी बिगी पोरीन थांबा जरा.
काक पोरीनो हाक मारिला या म्हातारी मावशीला, काक पोरीनो हाक मारिला या म्हातारी मावशीला. मी आले ग बिगी बिगी, पोरीनो थांबा जरा. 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 मी आले ग बिगी बिगी, पोरीनो थांबा जरा.